धर्तीवर बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सद्गुरू श्री सेवालाल महाराज यांचं एक भव्य स्मारक व्हावं अशी एक मागणी अ, अनेक वर्षापासून आहे. आज चाळीसगाव शहरामध्ये बंजारा समाजातील सकल बंजारा समाजाचे तरुण मुलांनी गेल्या दोन दिवसापासून एक सोशल मीडियावर एक ट्रेंड राबवलं होतं की चाळीसगाव शहरामध्ये अनेक अ, राष्ट्रसंतांचे आणि समाजाच्या राष्ट्रसंतांचे मोठमोठे स्मारकं आहेत. त्याच धर्तीवर बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सद्गुरू श्री सेवालाल महाराज यांचं एक भव्य स्मारक व्हावं अशी एक मागणी अ, अनेक वर्षापासून आहे आणि त्या मागणीला अनुसरून अ, तरुणांनी दोन दिवसापासून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर एक ट्रेंड राबवलं होतं आणि त्याच माध्यमातून आज अ, तरुण अनेक तरुण जमा झाले आणि हा काही पूर्वनियोजित नव्हता. हे अचानक सोशल मीडियावर अ, चाललेल्या ट्रेंडमुळे मुलं अचानक जमा झाले आणि सर्वांचं म्हणणं होतं की अ, नगरपालिकेच्या सीओ साहेबांना अ, त्या संदर्भामध्ये स्मारकाच्या संदर्भामध्ये एक अ, निवेदन द्यायचं होतं. ते आज अ, सर्व समाज बांधवांच्या साक्षीने अ, आज देण्यात आलेलं आहे आणि सीओ साहेबांनी ते पुढील कारवाईसाठी घेतलेलं आहे आणि लवकरच त्यावर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.